महाराष्ट्रात मराठी शाळांमध्ये CBSE pattern शिक्षण क्षेत्रात मोठा बदल. महाराष्ट्र राज्य शालेय शिक्षण मंत्री Dadaji Bhuse यांनी राज्यातील मराठी शाळांमध्ये CBSE pattern लागू करण्याची घोषणा केली आहे. या निर्णयामुळे शिक्षण क्षेत्रात मोठी चर्चा सुरू झाली आहे की खाजगी शाळांमध्ये ज्या पद्धतीने मोठ्या प्रमाणात फी आकारली जाते आणि पालकांची आर्थिक पिळवणूक होते, त्याला हा निर्णय कुठेतरी रोखू शकतो का, तसेच सरकारी मराठी शाळांचे पुनरुज्जीवन होऊ शकते का, याचा अभ्यास करणे आता महत्त्वाचे ठरणार आहे. सरकारी मराठी शाळांमध्ये CBSE pattern नेमकी निर्णय हा कसा आहे याबद्दलच माहिती आपण या संपूर्ण व्हिडिओमधून पाहणार आहोत. नमस्कार, मी jayesh गोळुंदे आणि तुम्ही पाहता Sanvad Maharashtra News. मागील काही वर्षात महाराष्ट्रात इंग्रजी माध्यमांच्या खाजगी शाळांचे प्रमाण लक्षणीय वाढलं आहे. या शाळांमध्ये बहुतांशी CBSE किंवा ICSE pattern वापरला जातो. मात्र शिक्षणाची गुणवत्ता, आधुनिक अभ्यासक्रम आणि इंग्रजी माध्यम यामुळे पालक खाजगी शाळांकडे आकर्षित होतात. शिक्षण मंत्री Dadaji Bhuse यांनी सरकारी मराठी शाळांमध्ये CBSEचा अभ्यासक्रम लागू करण्याचा निर्णय घेतला आहे. यासाठी त्यांनी सुकाणू समिती देखील मान्यता मिळवली आहे. तसेच 1 एप्रिलपासून हा नवीन अभ्यासक्रम सुरू होणार आहे. त्याचबरोबर त्यासाठी मराठीत पाठ्यपुस्तकं उपलब्ध करून दिली जाणार आहेत, अशी माहिती शालेय शिक्षण मंत्री Dadaji Bhuse यांनी दिली. यामुळे विद्यार्थ्यांना आधुनिक शिक्षण पद्धती आणि दर्जेदार अभ्यासक्रम उपलब्ध होतील. CBSE pattern हा केंद्रीय स्तरावरील स्पर्धात्मक मानला जातो. मात्र खाजगी CBSE शाळांमध्ये मोठ्या प्रमाणात फी घेतली जाते. उदाहरणार्थ महाराष्ट्रातील काही नामांकित CBSE शाळांमध्ये वार्षिक फी 1 लाख ते 2.5 लाखापर्यंत असते. यामध्ये अतिरिक्त फी, अभ्यासक्रमासाठी वेगळी शुल्क आकारणी आणि विविध उपक्रमांसाठी खर्च घेतला जातो. मध्यमवर्गीय पालकांसाठी हा मोठा आर्थिक बोजा मानला जात होता. जर सरकारी शाळांमध्येच हा अभ्यासक्रम लागू झाला तर पालकांना मोफत किंवा अत्यल्प शुल्कामध्ये CBSE पद्धतीचे शिक्षण उपलब्ध होईल. त्यामुळे पालकांची होणारी मोठी बचत होईल, त्याचबरोबर पालकांची लूट थांबेल. सरकारी मराठी शाळांचे या माध्यमातून पुनरुज्जीवन होईल का? गेल्या काही वर्षात महाराष्ट्रातील सरकारी मराठी शाळांकडे पालकांचा कल कमी होत चालला आहे. इंग्रजी माध्यमाच्या खाजगी शाळांच्या वाढत्या प्रभावामुळे मराठी शाळांमध्ये विद्यार्थी संख्या मोठ्या प्रमाणात घटली होती. अनेक शाळा बंद पडण्याच्या अवस्थेत होता. जर मराठी शाळांमध्ये CBSE अभ्यासक्रम लागू झाला तर त्याची गुणवत्ता सुधारेल, पालकांचा विश्वास पुन्हा जिंकता येईल आणि मराठी शाळांमध्ये विद्यार्थ्यांची संख्या वाढू शकते. परंतु यासाठी शिक्षकांचे पुनर्प्रशिक्षण, सरकारी शाळांमध्ये शिक्षकांना CBSE अभ्यासक्रमानुसार प्रशिक्षण द्यावे लागेल. इन्फ्रास्ट्रक्चर, डिजिटल शिक्षणासाठी योग्य सुविधा उपलब्ध करून द्याव्या लागतील. CBSE pattern हा इंग्रजी माध्यमात आहे, परंतु तो आता मराठीत भाषेत शिकवला जाणार आहे. शहरी भागात हा प्रयोग यशस्वी होऊ शकतो, पण ग्रामीण भागात त्याची अंमलबजावणी कशी करावी हा महत्त्वाचा मुद्दा असेल. महाराष्ट्र शासनाकडून हा एक बदलासाठी सकारात्मक पाऊल पुढे टाकला आहे. महाराष्ट्र सरकारचा हा निर्णय शिक्षण क्षेत्रात क्रांतिकारी ठरू शकतो. जर हा प्रयोग योग्यरीत्या राबवला गेला तर सरकारी शाळांची गुणवत्ता सुधारेल, पालकांवरील आर्थिक ताण कमी होईल आणि विद्यार्थ्यांना दर्जेदार शिक्षण मिळेल. मात्र यासाठी उचित नियोजन, शिक्षक प्रशिक्षण आणि तंत्रस्नेही शिक्षण पद्धतीचा अवलंब गरजेचा आहे. शासनाने योग्य नियोजन केले तर भविष्यातील महाराष्ट्रातील शाळांसाठी एक आदर्श प्रयोग ठरू शकतो. त्यानुसार अनेक मराठी शाळांतील शिक्षकांचा प्रशिक्षण गेल्या 2 महिन्यापासून सुरू आहे. तुमच्या मतानुसार हा निर्णय योग्य आहे का? सरकारी मराठी शाळांमध्ये CBSE पद्धत लागू करण्याची तुम्ही समर्थन कराल का? याबद्दलची माहिती तुम्ही कमेंटमध्ये नक्की करा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास संवाद महाराष्ट्र यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.